हत्तूरजवळ अपघात, कार पलटी होऊन महिलेचा मृत्यू. विजयपूर महामार्गावरील हत्तूर येथील पेट्रोल पंपाजवळ भरधाव कार उलटून झालेल्या अपघातात एका ज्येष्ठ महिलेचा मृत्यू झाला, तर तिघे किरकोळ जखमी झाले. हा अपघात बुधवारी दुपारी एकच्या सुमारास घडला. ललिता अप्पासाहेब बिराजदार, वय साठ, राहणार संजवाड, तालुका दक्षिण सोलापूर असे या अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. तर या कारमधील त्यांचा मुलगा जगदीश उर्फ विनायक अप्पासाहेब बिराजदार, मुलगी योगिता चेतन आवटी व आणि अडीच वर्षाची नात दक्षिका चेतन आवटी हे किरकोळ जखमी झाले. वरील सर्वजण सोलापूर येथील नातेवाईकाला भेटून संजवाड या आपल्या गावाकडे एम एच त्रेचाळीस ए एल दहा बेचाळीस या कारमधून बुधवारी दुपारी निघाले होते. सोलापूर विजयपूर महामार्गावरील वेरेना हॉटेल ओलांडून पुढे गेल्यानंतर भरधाव वेगात असलेली ही कार डिव्हायडरला धडकून पलटी झाली. या अपघातात दैवबलवत्तर म्हणून मुलगा, मुलगी व नात मात्र बचावले. या अपघाताची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली आहे.